नमस्कार, मी निवेदिका वीणा दिघे. लेनोरा माइंडट्यून कन्सल्टंट्सच्या एन्हान्सिंग हॅपीनेस या सिरीजच्या सहाव्या भागात आपणा सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. आज एका महत्वाच्या विषयावर बोलायचं आहे. मंडळी, एक दृश्य आपण पाहिलं असेल. समाजामध्ये आर्थिक स्थैर्य, सुबत्ता असताना देखील, सर्व सुखसोयींनी युक्त असं आयुष्य जगत असताना आणि या व्यक्ती आनंदी असतील असं समाजाला वाटत असताना देखील अशा व्यक्ती कधी कधी टोकाचं पाऊल उचलून आत्मघातकी निर्णय घेतात. असं का होतं आणि या व्यक्तींसाठी किंवा या परिस्थितीसाठी आपल्याकडे काही सोल्युशन आहे का, हे आपण जाणून घेऊयात डॉक्टर सीताराम कोल्हे सरांकडून.
समाजाचं ॲसेट असणारी अशी मोठी माणसं असं आत्मघातकी निर्णय घेतात, हीच मोठी गंभीर समस्या आहे. पैशानी सर्व सुख जरी मिळत असली तरी त्या व्यक्तीला आत्मिक समाधान मिळतंय का, हा मोठा प्रश्न असतो. त्या व्यक्तीच्या मनामध्ये काहीतरी खळबळ चालू असते आणि ती खळबळ, त्याची ती समस्या कुठं व्यक्त करावी, कुणाकडे व्यक्त करावी, ती व्यक्त करताना समाज आपल्याला काही म्हणेल का, समाजाला जर कळलं तर, आणि मग त्याला ते अप्रशस्तपणाचं वाटतं आणि ती समस्या व्यक्त न होता अशी मोठी व्यक्ती ती समस्या आतल्या आत सप्रेस करण्याचा प्रयत्न करते आणि ते साचत गेलेलं समस्या, दुःख व्यक्त न झाल्यामुळे शेवटी हळूहळू तो आत्मघातकी विचार करत जातो आणि टोकाचा निर्णय घेतो.
हम्म. हम्म. साचत जातं त्यांच्या मनात. हम्म. हम्म. करायला लागतं.
ते सर्व समाजाला, त्याला स्वतःला किंवा त्याच्या कुटुंबाला परवडणारं नसतं आणि याच्यामध्ये सोल्युशन निश्चित असतं.
हम्म, हम्म.
कॅथार्सिस अशी एक कॉन्सेप्ट आहे की त्यांनी कॅथार्सिस केलं पाहिजे, मोकळं झालं पाहिजे.
हम्म, हम्म.
मग ते मोकळं होण्यासाठी अशी तज्ज्ञ व्यक्ती शोधण्याचं काम त्यांच्या नातेवाईकांनी किंवा त्यांनी स्वतः जर कुणाला त्याच्या बॉडी लँग्वेजवरून, बिहेवियरवरून असं वाटतंय की व्यक्ती नेहमीप्रमाणे मोकळी वाटत नाही, चा तसं बिहेवियर वाटत नाही, असं जरी वाटलं तरी त्याला कुठल्या तरी व्यक्तीने त्या तज्ज्ञ व्यक्तीकडे नेऊन जर त्याची समस्याचं निराकरण केलं तर ती व्यक्ती आपला आशेत आपल्याला परत जसे ते मिळेल.
हम्म, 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 हम्म.
याच्यामध्ये एकच विषय असतो की अशा प्रशस्त असणाऱ्या मोठ्या व्यक्तीला असं वाटतं की ही कुणाला कळू नये.
कळू नये. हम्म.
मुळातच काउन्सिलिंग, कुठलंही काउन्सिलिंग सेंटर असेल तर त्याचं इथिकल प्रिन्सिपल असं आहे की येणाऱ्या व्यक्तीने काय सांगितलं त्याची गोपनीयता त्या ठिकाणी पाळणं हे बंधनकारक असतं.
हम्म, हम्म.
जर त्या ठिकाणी ते व्यक्ती काय बोलली काउन्सिलरशी हे जर गोपनीयता पाळणार जाणार असेल तर त्या व्यक्तीला त्या ठिकाणी जाणं काही प्रॉब्लेमॅटिक नाही आहे. म्हणून अशा व्यक्तींनी तज्ज्ञ व्यक्तीकडे जावं, त्याची समस्या सांगावी.
हं, हं.
ती समस्या एकदा सांगितल्यानंतर ज्या काही स्टेप आहेत काउन्सिलिंग आणि सायकोथेरपीच्या, एकदा प्रॉब्लेम समजला तर त्याचं गोल सेटिंग होतं की ते प्रॉब्लेम कसा दुरुस्त करायचा, त्याप्रमाणे सातत्याने त्या गोल सेटिंगप्रमाणे जर स्ट्रॅटेजी ठरवली तर तो हळूहळू त्या समस्येतून बाहेर पडतो आणि मग ती व्यक्तीला कुठल्याही टोकाचा निर्णय घेण्याची गरज पडत नाही, असं मी या निमित्ताने सांगेन.
हं, हं, हं.
निश्चितच अशा आतापर्यंतच्या ज्या मोठ्या मोठ्या घटना घडलेल्या आहेत त्यांना हे खरंच करायची गरज नव्हती, परंतु तज्ज्ञ व्यक्तीकडे जाण्याचा मार्ग त्यांना भेटला नाही आणि तो भेटला तर निश्चित ही व्यक्ती आपल्या समाजासाठी उपयुक्त व्यक्ती आपल्याला निश्चित समाजामध्ये राहील असं मला वाटतं.
हं. हं. हं, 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 हं. म्हणजे खरंच आहे की अ, सगळं काही व्यवस्थित असताना देखील आपल्या मनामध्ये चाललेले जे काही कलह आहेत, ते कुठेतरी मोकळे झाले पाहिजेत. म्हणजे साधं प्रेशर कुकरचं उदाहरण घ्या. जर का शिटी झाली नाही, प्रेशर बाहेर पडले नाही, तर कुकर फुटतो. अगदी तसंच व्यक्तीचं सुद्धा होत असावं, की बर्स्ट आउट होतात. तर मला असं वाटतं हे जे आउटलेट्स आहेत आणि ते व्यक्त होणं शेवटी सुद्धा योग्य व्यक्तीकडेच झालं पाहिजे, की त्याचा विपर्यास होणार नाही. त्यामुळे नक्कीच काउन्सिलर या बाबतीत फार चांगलं मार्गदर्शन करू शकतात. चला, आजच्या भागापुरता आपण इथेच थांबूयात. लेनोरा माइंड ट्यूनच्या एन्हान्सिंग हॅपीनेसच्या पुढच्या एपिसोडमध्ये नवीन प्रश्न आणि त्याच्या योग्य सोल्युशनसह आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.